जय हिंद विद्यार्थी मित्रो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MARATHWADA ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रो, महत्त्वाचे आजचे जे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते आपण आज घेणार आहोत. येणाऱ्या सर्व परीक्षामध्ये यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, त्याबरोबर सरळ सेवा असेल, पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक आणि त्याबरोबरच वन विभागाच्या ज्या एक्झाम येणार आहेत त्या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि रिव्हिजन स्वरूपाचे हे प्रश्न असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांसाठी हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. चला तर जास्त वेळ न घेता या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वात पहिला प्रश्न आहे या ठिकाणी, दरवर्षी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर धर्मवीर संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दरवर्षी सोळा जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. सोळा जानेवारी हे लक्षात असू द्या. त्यानंतर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट होत असतो. सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले? सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार हा अपर्णा सेन यांना देऊन सन्मानित करण्यात आले आहे. नाव लक्षात असू द्या, अपर्णा सेन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी विचारले मित्र हो, महाराष्ट्राच्या न्यायालयापदी नाही, मुंबई उच्च मुख्य न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण असतात असं आपल्याला विचारलं जातं. पण या प्रश्नामध्ये दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर देवेंद्र कुमार उपाध्याय यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, ग्रँड स्लॅम स्पर्धेत सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू कोण ठरला आहे? तर निश्चितच नोवाक जोकोविच हा सर्वात जास्त सामने खेळणारा खेळाडू ठरला आहे. त्यानंतर पुढे वळूया, जगातील अत्यंत गरीब देशामध्ये प्रथम स्थानी कोणता देश आहे? तर जगातील सर्वात गरीब देश म्हणून दक्षिण सुदान हा ठरला आहे. जगातील सर्वात गरीब देश आहे दक्षिण सुदान. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, ड्रोनचा मुकाबला करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचे नाव काय आहे? तर त्या प्रणालीचं नाव आहे भार्गवस्त्र. मित्र हो, भारतीय स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र आहे भार्गवस्त्र. त्यानंतर बघा पुढचा आहे, आणि हे देखील कशा संदर्भात आहे? ड्रोनचा मुकाबला करण्यासाठी. हल्ली ड्रोनचे हल्ले मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे ही प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे, त्यामुळे हा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, नाग एम के टू क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर जेवढेही नागचे क्षेपणास्त्र आहेत मित्र हे डी आर डी ओने विकसित केले आहेत, त्यामुळे डी आर डी ओ हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मॅक्झिमम क्षेपणास्त्र हे डी आर डी ओच मॅन्युफॅक्चरिंग करत असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम अर्थातच डब्ल्यू ई एफ ची वार्षिक बैठक कोठे होणार आहे? तर दावोस या ठिकाणी ही बैठक होणार आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची बैठक आहे दावोस या ठिकाणी.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कोठे साजरा करण्यात आला? आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कोठे साजरा करण्यात आला? तर गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी हा महोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर बघा, I C सीने डिसेंबर दोन हजार चोवीस, मित्रो महिना लक्षात असू द्या, डिसेंबरमध्ये प्लेअर ऑफ the month हा पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला? तर जसप्रीत बुमराह, भारताचा तडाखेबंद गोलंदाज आहे जसप्रीत बुमराह, याला I C सीने डिसेंबरमधील प्लेअर ऑफ the मंथचा अवॉर्ड दिला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. बघा मित्रो, प्रश्न खूप परीक्षेमध्ये येतो, स्टार पॉईंट करून ठेवा या प्रश्नाला. मुंबई उच्च मुख्य न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आलोक आराधे यांची मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये सर्व प्रश्नामध्ये परीक्षेमध्ये हा प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतो, सरळ सेवा असतील किंवा त्याबरोबरच एम पी एस सी असेल. तर बघा, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे भारताच्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे कोण असतील? तर प्रमुख पाहुणे आहेत इंडोने इंडोनेशियाचे राष्ट्रपती असणार आहेत प्रबोवो सुबियांतो. प्रबोवो सुबियांतो इंडोनेशियाचे राष्ट्रपती आहेत आणि ते सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे असणार आहेत. त्यानंतर बघा, पुढील प्रश्न आहे, हळद जगामध्ये बघा मित्र हो, जगाशी तुलना केलेली आहे. जगात हळद उत्पादनात वापर व निर्यातीमध्ये अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर निश्चितच आपला भारत देश हा हळदाचं हळदीचं उत्पादन आणि वापर त्याबरोबर निर्यातीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. नंतर पुढचा प्रश्न आहे, झोरान मिलानोविक यांची जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली? तर क्रोएशियाचे अध्यक्ष बनले आहेत झोरान मिलानोविक. झोरान मिलानोविक क्रोएशिया असं लक्षात ठेवू शकता. त्यानंतर बघा, दोन हजार सव्वीस मध्ये अठ्ठावीसव्या सी एस पी ओ सीचे आयोजन कोण करणार आहे किंवा कोणता देश करणार आहे? तर आपला भारत देश सी एस पी ओ चे आयोजन करणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय सेना दिवस केव्हा साजरा केला जातो? भारतीय सेना दिवस पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. याच महिन्यामध्ये पंधरा तारखेला हा दिवस साजरा करण्यात आला, त्यामुळे हा प्रश्न येणाऱ्या दोन तीन महिन्याच्या परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर भारतीय सेना दिवस आहे पंधरा जानेवारी. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, सतराव्या क्रमांकाचा प्रश्न आहे. या स्लाइडमध्ये बाकीचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर बघा, भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या एकशे पन्नासव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या उपक्रमाचा शुभारंभ केला? बघा, हवामानशास्त्र विभागाच्या पन्नासव्या वर्धापन दिना दिनानिमित्त मिशन मौसम या उपक्रमाचा शुभारंभ केला एकशे पन्नासव्या वर्धापन दिनानिमित्त. हे लक्षात असू द्या, मिशन मौसम. आणि हे कशाशी निगडीत आहे? तर भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या कार्याशी निगडीत आहे. तर एकंदरीत हे होते मित्र सतरा प्रश्न. या सतरापैकी मिनिमम तुम्हाला बारा ते तेरा प्रश्नाची उत्तरे एका अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला यायलाच हवी. अन्यथा तुम्हाला जर याच्यापेक्षा जर कमी प्रश्न कमी प्रश्न तुमचे बरोबर येत असतील तर तुम्हाला नितांत अभ्यासाची आवश्यकता आहे. आणि मित्रो, भरमसाठ प्रश्न घेण्यापेक्षा लिमिटेड प्रश्न आपण घेतलेले आहेत, जे की महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत आणि हे प्रश्न तुम्ही नोट डाऊन करणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला परीक्षेमध्ये त्याची मदत होईल. आणि अशाच प्रकारचे टॉपचे प्रश्न आपण घेत असतो. तुम्ही अद्यापही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मागच्या सरळसेवा भरतीमध्ये एकंदरीत आपले जवळपास बऱ्याच प्रमाणामध्ये विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत, त्या संदर्भात एक व्हिडिओ आपण घेऊनच येणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत फक्त आणि फक्त अभ्यास करत राहा. जय हिंद, वंदे मातरम.